नमस्कार नमस्कार. गेल्या वर्षी किती भाव होता?
तीन हजार.
तीन हजार रुपये. मग आता एकवीसशे त्यांनी फक्त आपलं भात जेव्हा आपल्या शेतात उभं होतं तेव्हा तीन हजार आणि आता शेतातून सुंगून आलंय लगे एकवीसशे रुपये. म्हणजे व्यापारी मनमानी करताय ना.
हो, शंभर टक्के.
मग आता मी ह्या भाऊबीजेच्या निमित्ताने भावाची इड्यापिड्या जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. आज आपली मायमाऊली आपल्याला ओवाळताना म्हटली सकाळी, तर त्या बळीराजाचं राज्य यावं, त्याच्या घरात सुखाचे चार घास यावे, त्याची आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून आपण आता गावागाव फिरतोय, घरोघर फिरतोय, शेतकऱ्याला संघटित करतोय. तर आपल्या घोटीमध्ये काय होतं माहिती आहे तुम्हाला? तांदळामध्ये
मिक्सर होते.
मिक्सिंग होते. म्हणजे काय करतात ते
बाहेरचा तांदूळ आणून आपल्या तांदळात मिक्स करतायत
बाहेरचा तांदूळ आपल्या तांदळात मिक्स करता, म्हणून काय होतं, आपलं नाव खराब होतं.
आणि आपला खराब होतो.
त्या मिक्सिंगला बंद विरोध करायचा.
शंभर टक्के.
तुम्ही सगळे माझ्याबरोबर आहे.
हो,
आपल्याला पूर्ण तालुके दोन्ही त्र्यंबकेश्वर इगतपुरी पिंजून काढायचा. हां, तुम्ही सगळे माझ्याबरोबर आहे.
शंभर टक्के. हो.
मी ताई,
आहे.
हां, आपल्या घोटी इगतपुरीच्या तांदळामध्ये बाहेरचं तांदूळ मिक्स होतं आणि म्हणून आपल्या भाताला भाव कमी कमी भाव मिळतो, माहिती आहे ना तुम्हाला? मग ही मिक्सिंग बंद झाली पाहिजे. तुम्ही आहे आमच्याबरोबर या लढ्यामध्ये? हां, कारण शेतकऱ्याला आज पंधराशे रुपयाचा किराणासुद्धा भरता येत नाही.
बटाटेवाली चिप्स मी
अशी भयान अवस्था करून ठेवली. सरकार आपल्याला भाव देत नाही आणि व्यापारी मनमानी करता.
वीस वीस आहे.
मग आपण आता या व्यापाऱ्यांच्या विरोधात आंदोलन उभं करायचं, ही मिक्सिंग बंद करायला. बघा, माझ्या तालुक्यातल्या प्रत्येक माय माऊलीला, सगळ्या शेतकऱ्याला वाटतंय की या मिक्सिंग बंद झाली पाहिजे. आणि मग आपल्या साठ पासष्ट वर्षात पुंजाबाबा गोवर्धनेंच्या कालखंडानंतर त्यांनी एकोणीसशे बावन्नला ते निवडणूक लढले, निवडून आले. त्यानंतर ते जे आमदार झाले त्यांनी भाताचा लढा उभा केला. त्यांच्यानंतर या एकाही पुढाऱ्यांना लढा उभा केला नाही. या पुढाऱ्यांना या व्यापाऱ्यांचा काळा बाजार का दिसला नाही? या माझ्या माय माऊलीला कळतो, अशिक्षित माय माऊलीला कळतो तो काळा बाजार, मग या व्यापाऱ्यांना का कळत नाही? परंतु काय झालंय, हे पुढारी त्या व्यापाऱ्यांचे पाठराखे झाले आणि त्यामुळे माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. मग आपल्याला सगळ्यात पहिले व्यापाऱ्यांच्या आधी आपल्या पुढाऱ्यांबरोबर संघर्ष करावा लागणार आहे. तुम्ही तयार आहे का? चला, नक्कीच आता हा लढा बुलंद होतोय.